नमस्कार, मी Pallavi. आज आपण Andhra special dal poppu sambar तयार करूया. एकशे पन्नास ते दोनशे ग्रॅम तूर डाळ घेतली आहे. एक वाटी चिरलेले टोमॅटो, एक वाटी चिरलेली हिरवी वांगी, एक वाटी चिरलेली जांभळी वांगी. तुम्ही एकाच प्रकारची वांगीसुद्धा यामध्ये घालू शकता. माझ्याजवळ दोन प्रकारची वांगी होती, त्यामुळे दोन्ही प्रकारची वांगी मी घेतली आहेत. एक वाटी चिरलेली तोंडली, एक वाटी चिरलेले गाजर, एक वाटी चिरलेले बीन्स घेतले आहेत. एक वाटीभर चिरलेले बटाटे घेतले आहेत. या सांबारासाठी तुम्ही वेगवेगळ्या फळभाज्या घेऊ शकता. या चिरून घेतलेल्या सगळ्या भाज्या एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घेऊया. तूर डाळ स्वच्छ धुवून या कुकरमध्ये घातली आहे. आता या धुतलेल्या भाज्यासुद्धा या कुकरमध्ये घातल्या आहेत. यामध्ये अर्धा ते एक लिटर या प्रमाणात पाणी घातले आहे. चवीप्रमाणे मीठ घालून हा कुकर आपण गॅसवर ठेवूया. कुकरच्या दोन ते तीन शिट्या आपण काढूया. कुकरच्या दोन शिट्या काढल्या आहेत. कुकर गार होण्यासाठी बाजूला ठेवा. आता कुकर गार झाला आहे, याचे झाकण मी काढले आहे. या बघा, भाज्या खूप छान शिजल्या आहेत. डाळसुद्धा बरी शिजली आहे. आता यामध्ये एक चमचा हळद घातली आहे. आता तीन ते चार चमचे तिखट घालते. तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता आपण चार चमचे धने जिरे पावडर घालूया. चवीप्रमाणे गूळ घालते. तुम्हाला आमटीमध्ये गूळ आवडत नसेल तर घातला नाही तरी चालेल. हे सांबार एकसारखे ढवळत राहूया, यामुळे बुडाला करपणार नाही. आवश्यकता असेल तर यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. या सांबाराला आता एक उकळी आणूया. हे सांबार अगदी पातळ करू नका, मध्यम प्रमाणातच ठेवा. हे सांबार आपण दाटसर करूया. आता आपण फोडणी तयार करूया. गॅसवर ही कढई ठेवली आहे. यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालते.
तेल आता चांगले तापले आहे. यामध्ये एक चमचा मोहरी घातली आहे. मोहरी आता चांगली तडतडली आहे. यामध्ये एक चमचा जिरे घालते. एक लहान चमचा हिंग पावडर घातली आहे. आता थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि सात ते आठ लसणीच्या पाकळ्या घातल्या आहेत. दोन चमचे उडीद डाळ घातली आहे. या फोडणीमध्ये एका सुक्या मिरचीचे तुकडे तुम्ही घालू शकता. आता आपली फोडणी तयार आहे. आपले सांबारसुद्धा आता चांगले उकळले आहे. यामध्ये एक वाटीभर चिरलेली कोथिंबीर घातली आहे. हे सांबार पाच ते आठ मिनिटे चांगले उकळूया. यामध्ये आता सगळ्यात शेवटी आपण तयार केलेली फोडणी घालूया. आता मी गॅस बंद केला आहे. आपले पोप्पू सांबार तयार आहे. हे आंध्र प्रदेशचे दाल पोप्पू सांबार कसे वाटले याचा अभिप्राय नक्की कळवा. हे पोप्पू सांबार तुम्ही इडली, डोसा किंवा भातासोबत सर्व करा. अशाच सहज सोप्या आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच माझे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळींना नक्की शेअर करा. धन्यवाद.